अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. शारदीय नवरात्र सुरू झालेलं आहे आणि या नवरात्रीमध्ये देवीची ओटी का भरावी, देवीची ओटी कशी भरावी, कधी भरावी याचीच माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पूर्वी घरी आलेल्या सुवासिनीला ओटी भरल्याशिवाय पाठवत नसत. ओटी भरणं हा भारतीय संस्कृतीतील एक महत्त्वाचा संस्कार आहे. सुवासिनीला संतती प्राप्त व्हावी म्हणून तिची ओटी भरली जाते. संतती प्राप्तीसाठीच्या आशीर्वादानं हे प्रतिकात्मक स्वरूप असतं. एवढंच नाही तर हा सौभाग्यवतीचा आदर सत्कारही असतो. त्याचप्रमाणे आपल्याला ज्या देवीमुळे हे सौभाग्य मिळालं तिच्याप्रती कृतज्ञता म्हणून देखील नवरात्रीत अष्टमीला किंवा मंगलप्रसंगी खणा नारळाने देवीची ओटी भरली जाते. ती कशी भरतात बघा. नवरात्रामध्ये देवीची ओटी तुम्ही कधीही भरू शकता, परंतु त्यातल्या त्यात अष्टमी तिथीला देवीची ओटी भरण्याला खूप महत्त्व आहे. तर बघा, देवीची ओटी कशी भरतात याचीच माहिती आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तो देवीची ओटी का भरतात, त्याचे काय नियम आहेत, तर तेच मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. देवीची ओटी भरताना सहावारी साडीऐवजी नऊवारी साडी आणि खण प्रामुख्याने अर्पण केला जातो. देवीला सहावारीऐवजी नऊवारी साडी अर्पण करण्यामागे शास्त्र हेच आहे की ही देवीच्या 9 रूपांची पूजा असते. तसेच देवीला अर्पण केला जाणारा त्रिकोणी खण हा ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांच्या शक्तीचं प्रतीक मानलं जातं. देवीला अर्पण करायची साडी ही नेहमी रेशमी असावी, सुती असावी. देवीच्या मूर्तीतून निघणाऱ्या लहरी ह्या रेशमी वस्त्रात शोषून घेतल्या जाऊ शकतात. त्यावर खण व ओटीचं साहित्य ठेवावं. श्रीफळ अर्थात नारळाची शेंडी ही देवीच्या दिशेने ठेवावी आणि देवीला ओटी स्वीकार असं सांगून आपल्याला मिळालेल्या सौभाग्याप्रती देवीचा आभार मानावेत आणि तिची कृपादृष्टी कायम आपल्यावर राहावी अशी मनोमन प्रार्थना करावी. नवरात्रीत आपल्या कुलदेवीची तसंच घरात जो घट बसतो त्यांची ओटी भरण्याची पद्धत असते. ओटी भरताना काही गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. कुलदेवी ही आपल्या कुलाचं रक्षण करणारी असते, तसेच दुर्गादेवी देखील आपलं रक्षण करणारी असते, म्हणून देवीची ओटी भरायची असते. याने प्रत्येक मनोकामना पूर्ण होतात.
तर एका ताटात साडी ठेवावी. आपल्या इथे परंपरेनुसार नऊवारी साडीने ओटी भरण्याची पद्धत असेल तर नऊवारी साडी घ्यायची आहे. तर ती सर्वात प्रथम ताटात नऊवारी साडी ठेवायची आहे. साडीचा रंग काळा किंवा निळा नसावा. याऐवजी आपण लाल, केशरी, पिवळा, हिरवा, जांभळा, हिरवा असा कुठलाही रंग निवडू शकता. एका ताटात साडी ठेवून तिच्यावर खण, ज्याचा रंग देखील शुभ असावा असा लाल, सोनेरी, हिरवा इतर कुठलाही तुम्ही रंग ठेवू शकता. तसंच संपूर्ण पाण्याने भरलेला नारळ असावा किंवा अखंड, त्यानंतर अखंड सुपारी किंवा अखंड खोबऱ्याची वाटी ठेवावी. हळद, कुंकू, हळकुंड, हिरव्या बांगड्या, हार, गजरा, अखंड तांदूळ असावेत. त्यानंतर गोड म्हणून तुम्ही बघा खडीसाखर देखील ठेवू शकता. अनेक लोक 5 वाण देखील ठेवतात, ज्यात हळकुंड असतं, सुपारी, खारी, बदाम आणि श्रीफळ यांचा समावेश असतो. नारळाची शेंडी ही देवीच्या दिशेने असावी. ओटीत पानाचा विडा ठेवणं देखील खूप महत्त्वाचं आहे. याशिवाय यालाच तांबूल असं म्हटलं जातं. तांबुलाशिवाय ओटी ही अपूर्ण मानली जाते, त्यामुळे बघा तांबूल हा ठेवायचाच आहे. नंतर ताटातील या सर्व वस्तू हाताच्या ओंजळीत घेतल्यावर त्या सर्व बघा स्वतःच्या छातीसमोर येतील अशा पद्धतीने देवीसमोर उभं राहायचं आहे. त्यानंतर देवीकडून चैतन्य मिळावं आणि आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी देवीला मनोमन प्रार्थना, अगदी भावपूर्ण प्रार्थना करावी. ओटीचं साहित्य देवीच्या चरणी अर्पण केल्यानंतर ओटीच्या साहित्यावर तांदूळ हे वाहावेत. मंदिरात देवीला अर्पण केलेली साडी तिथेच अर्पण करायची असते. तसंच घराच्या बघा घरातल्या देवीला अर्पण केलेली साडी आपण परिधान करावी किंवा एखाद्या सवाष्णीला पण तुम्ही देऊ शकता. तसेच नारळातील खोबरं प्रसाद म्हणून ग्रहण करावं. यासोबत गुरुजींना शिदा द्यावा. चला, नवरात्रीच्या अष्टमीच्या देवीची ओटी कशी भरावी तर याबद्दलचीच माहिती आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. तर नवरात्रीच्या अष्टमीला देवीची ओटी भरणं हे महत्त्वाचं धार्मिक कार्य आहे. हे सौभाग्य आणि समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. तर अष्टमी तिथीला देवीची ओटी भरायची आहे. तर ओटी भरण्यासाठी लागणारं साहित्य काय असावं? ओटी भरताना काही विशिष्ट वस्तू वापरल्या जातात, तर त्या वस्तू अशा आहेत. तर सर्वात पहिलं म्हणजे तुम्ही खणा नारळाने देखील ओटी भरू शकता किंवा साडी चोळी यथाशक्तीने तुम्ही ओटी भरू शकता. खण आणि नारळ हा ओटीचा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. शक्यतो लाल किंवा हिरव्या रंगाचा खण, ब्लाऊज पीस किंवा ब्लाऊज पीस घ्यावा. 5 प्रकारची फळं, यामध्ये केळी, सफरचंद, पेरू, सीताफळ, डाळिंब यासारखी कोणतीही 5 फळं घेऊ शकता किंवा कुठलंही तुम्ही यथाशक्ती एक जरी फळ घेतलं तरी चालणार आहे. त्यानंतर 5 प्रकारचे बघा काय काजू, बदाम असे हे देखील घेतलं जातात, तर ते तुम्ही ड्रायफ्रूट घेऊ शकता. त्यानंतर सौभाग्याच्या वस्तू, यामध्ये हळद, कुंकू, बांगड्या, काजळ, गळ्यातलं मंगळसूत्र आहे, टिकली आहे, कुंकवाचा करंडा आहे, कंगवा आहे, यासारख्या वस्तूंचा बघा तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर फुलं आहे, जास्वंदाचं फूल आहे, झेंडूची फुलं आहे, वेणी आहे, गजरा आहे, ओटीमध्ये ठेवणं शुभ मानलं जातं. आणि त्यानंतर येतं ते म्हणजे दक्षिणा. यथाशक्ती तुम्ही 11 रुपये, 21 रुपये, 51 रुपये, 101 रुपया दक्षिणा देखील ठेवायची आहे. त्यानंतर तांदूळ किंवा गहू, हे बघा मुठभर का होईना गहू किंवा तांदूळ अशी बघा ओटी जी आहे तर ती तयार करायची आहे. तर ओटी कशी भरायची, तर सर्वप्रथम देवीच्या मूर्तीसमोर किंवा प्रतिमेसमोर एक स्वच्छ ताट ठेवा. त्या ताटात थोडे तांदूळ किंवा गहू ठेवा, त्यावर खण ठेवा. खण शक्यतो त्रिकोणी आकारात दुमडावा. खणाच्या मध्यभागी नारळ ठेवा. नारळाची शेंडी ही देवीकडे येईल अशा पद्धतीने ठेवा. नारळाच्या बाजूने सर्व फळं आणि जे काही तुम्ही साहित्य घेतलेलं आहे ते ठेवायचं आहे. फुलांनी आणि सौभाग्याच्या वस्तूंनी ती सजवा, ती ओटी सजवा. आणि त्यानंतर हळद, कुंकू, बांगड्या, मंगळसूत्र यासारख्या वस्तू अगदी व्यवस्थित ठेवून घ्या आणि शेवटी त्यावर दक्षिणा आवर्जून ठेवा. आणि त्यानंतर ठेवायचा आहे तो म्हणजे तांबूल, म्हणजेच विड्याचं जे पान आहे ते ठेवायचं आहे. त्याचं तांबूल तो विडा ठेवायचा आहे. आणि त्यानंतर देवीची मनोभावे पूजा करा, आरती करा आणि ही ओटी जी आहे ती देवीला अर्पण करा. ओटी भरताना देवीला प्रार्थना करा की तिने तुमच्या कुटुंबाचं रक्षण करावं आणि घरात सुख, शांती, समृद्धी नांदावी. नवरात्रीत कोणत्याही दिवशी देवीची ओटी भरता येते, मात्र त्यातल्या त्यात अष्टमी आणि नवमी या तिथीला देवीची ओटी भरणं अधिक शुभ मानलं जातं. अष्टमीला म्हणजेच अष्टमीच्या दिवशी देवीची पूजा करून ओटी भरली जाते. नवमीला म्हणजेच नवमीच्या दिवशी देवीची पूजा करून ओटी भरता येते. जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही इतर कोणत्याही दिवशी ओटी भरू शकता. जर जेव्हा तुम्हाला शक्य आहे तेव्हा देखील या दिवशी तुम्ही देवीची ओटी भरू शकता. महत्त्वाचं म्हणजे तुम्ही भक्तिभावानं आणि श्रद्धेनं देवीची ओटी भरा. यथाशक्ती यथाभक्ती अशा पद्धतीने अगदी तुम्ही खणा नारळाने जरी देवीची ओटी भरली तरी देखील देवी माता तुमच्यावर प्रसन्न होणार आहे. नवरात्रीमध्ये हा कुलाचार व्हायलाच हवा. कुलदेवी याने प्रसन्न होणार आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.